नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या बारा तारखेला मार्गशीर्ष महिन्यामधला दुसरा गुरुवार आलेला आहे. तर या दिवशी संध्याकाळी आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हा एक पान आहे तर तो जाळायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत, जे काही नवरा बायकोमध्ये भांडणं सतत होत असतात, घरामध्ये पैसा टिकत नाही, हे सर्व प्रॉब्लेम आहेत तर ते दूर होण्यासाठी खूपच असा प्रभावी आणि चमत्कारी उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे ओम श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा श्री स्वामी समर्थ अशी कमेंट देखील करा. तर मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण काही उपाय करत असतो, सेवा करत असतो. या दिवशी आपण श्री हरिविष्णू माता लक्ष्मीची विधिवत आपण पूजा करत असतो, व्रत वैकल्य आपण या महिन्यामध्ये करत असतो, कारण हा महिना खूपच असा पवित्र महिना आहे. आणि त्या त्या वेळेस त्या त्या तिथीनुसार जर आपण काही उपाय केल्या, काही सेवा केल्या तर त्याचा आपल्याला शंभर पट फायदा हा होत असतो. आणि म्हणूनच मी आजच्या या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाचा आणि चमत्कारी उपाय तुम्हाला सांगणार आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपल्याला फक्त एक पान लागणार आहे आणि त्यासाठी आपल्याला भीमसेनी कापूर लागणार आहे. आता तुम्ही विचाराल पान कसलं आहे, तर आपल्याला पिंपळाचं पान लागणार आहे आणि भीमसेन कापूरच्या वड्या, फक्त ह्या दोनच वस्तू आपल्याला या ह्या उपायासाठी लागणार आहेत. कारण तुम्हाला तर माहीतच आहे की पिंपळाचं झाड हे खूप पवित्र आहे. या झाडामध्ये श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचा त्याचबरोबर अनेक देवी देवतांचा वास देखील असतो. त्यामुळे आपल्याला या उपायासाठी पिंपळाचं पान लागणार आहे आणि भीमसेनी कापूर तो ओरिजिनल असतो, त्यामुळे आपल्याला ह्या दोनच वस्तू लागणार आहेत. परंतु ह्या वस्तू खूपच अशा महत्त्वाच्या आणि प्रभावी वस्तू आहेत. आणि ह्या वस्तू जर आपण जाळल्या आपल्या घरामध्ये नियमितपणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी आपण ह्या वस्तू जाळल्या किंवा शनिवारी मंगळवारी जरी तुम्ही ह्या वस्तू आपल्या घरामध्ये जाळल्या तर पहा काही दिवसातच आपल्या घरामध्ये खूप बदल झालेला आपल्याला नक्कीच जाणवेल. त्याचप्रमाणे यातील दुसरी वस्तू म्हणजे कापूर, त्यामुळे तुमच्या जीवनात आनंद येईल. परंतु हा उपाय एक योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी करायचा आहे. कसा करायचा आहे ही संपूर्ण आपण माहिती जाणून घेणार आहोत. कारण बघा, आपण सर्वजण जाणतो की प्रत्येक व्यक्ती तो जगात कुठेही राहत असो त्याच्या घरात काही ना काही समस्या ही असतातच. कोणाच्या घरात आजार आहे, कोणाच्या घरात धनाची कमतरता आहे, कोणाचा व्यापार चालत नाही, कोणाच्या घरात सुख समृद्धीची कमतरता आहे, तर कोणाच्या मुलांचे शिक्षण व्यवस्थित चालत नाही, लग्नाबाबतीत भरपूर समस्या येत आहेत. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतातच. त्या अडचणीमधून बाहेर पडण्यासाठी वेगळ्या प्रकारचे मार्ग देखील आपण शोधत असतो.
पण तरी देखील आपल्याला हवा तसा मार्ग मिळत नाही आणि हवा तसा परिणाम देखील आपल्याला पाहायला मिळत नाही. तसेच आज आपण साधा सोपा घरगुती उपाय पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला जास्त वेळ देखील लागणार नाही व तुम्हाला तुमचा पैसा देखील खर्च करावा लागणार नाही. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे आजार असू देत किंवा जर तुमच्याकडे पैसे टिकत नसतील किंवा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी तुम्हाला सतत येत असतील तर तुम्हाला त्याचा खूप त्रास देखील होत असतो. कारण आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते ती नकारात्मकता देखील दूर होत असते. नवरा बायकोमध्ये भांडणे, घरामध्ये पैसा न टिकणे, पैशाबाबतीत अनेक अडचणी समस्या आपल्याला येत असतात. अनेक वेळा आपल्या आयुष्यात अनेक नवीन समस्या येतात ज्याचे समाधान आपल्याला मिळू शकत नाही आणि आपण बघता बघता आपल्या घरात गरिबी येते. मग आपण विचार करतो की आपल्याबरोबर असे का होत आहे. आपल्या आयुष्यात अनेकदा वास्तुदोषामुळे आपल्याला खूप त्रास होत असतो, लोकांची वाईट नजर असते, घरामध्ये सततची भांडणं होत असतात. तसेच अनेक वेळा अशा समस्या आपल्या भोवती निर्माण होतात की त्या आपल्या आपल्याला पुढे जाऊ देत नाही आणि जीवनात प्रगती करू देत नाही. परंतु जर तुम्ही कोणत्याही प्रकारचे उपाय केले तर तुम्हाला या समस्याचा समाधान करावा लागत नाही. तसेच तुमच्या सर्व समस्याचे निराकरण होण्यास सुरुवात होणार आहे. फक्त आपल्याला पिंपळाच्या झाडाचं पान लागणार आहे आणि भीमसेनी कापूरच्या वड्या लागणार आहेत. तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान करायचा आहे. त्यापूर्वी आपण तुळशी मातेसमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि यामुळेच आपल्याला तुळशी मातेची देखील पूजा वगैरे करून घ्यायची आहे. जर तुम्ही गुरुवारचे व्रत करत असाल तर तुमची पूजा मांडणी वगैरे झालेली असेलच. तर साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान हा उपाय करणार आहोत, कारण तिन्ही सांजेची वेळ ही माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते आणि असं देखील म्हणतात की मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास्तव्यात असते आणि म्हणून आपण या दिवशी काही उपाय केले तर त्याचा आपला शंभर टक्के लाभ हा होत असतो. बघा, या उपायासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्याचप्रमाणे एक पेपर घ्यायचा आहे आणि मग काय करायचं आहे की पिंपळाचं पान हे तुम्हाला आदल्या दिवशीच आणून ठेवायचं आहे. बुधवारीच तुम्ही आणून ठेवा पिंपळाचं पान आणि त्या पानावरती आपल्याला भीमसेनी कापूरच्या चार पाच वड्या ठेवायच्या आहेत. दुसरा कोणताही कापूर तुम्ही वापरू नका, शक्यतो भीमसेनी कापूरच वापरत जा, कारण तो ओरिजिनल कापूर असतो. आणि मग हे सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला आपण देवघरासमोर बसलेलो असाल तर मग तिथे तुम्हाला महालक्ष्मी अष्टक हे म्हणायचं आहे. म्हणजे अकरा वेळा तुम्ही महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे किंवा श्रीसुक्तमचं देखील तुम्ही पठण करू शकता किंवा मोबाईलवरती लावून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ह्या वस्तू आहेत तर त्या आपण आपल्या घरामध्ये जर कोणी आजारी व्यक्ती असेल तर तिच्यावरून देखील आपल्याला ह्या सात वेळा उतरून घ्यायच्या आहेत. म्हणजे त्याला एखाद्या पाटावरती बसवायचं आहे आणि मग सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत उतरवायच्या आहेत. म्हणजे आजारी व्यक्ती असेल त्याच्यासाठी. जर तुमच्या घरामध्ये कमवता व्यक्ती असेल तर त्याला धनामध्ये भरपूर अशा समस्या येत असेल, म्हणजे पैसा कमवण्यासाठी भरपूर समस्या अडचणी त्याच्यावरती येत असेल तर त्याच्यावरून देखील तुम्ही हे सात वेळा उतरून घ्यायचं आहे. याच्यानंतर तुम्हाला श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीला हात जोडून प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे जे काही दोष आहेत, नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यास मदत होऊ दे, माझ्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होऊ दे, घरात जे काही दोष आहेत ते सर्व दूर होऊ दे. अशा प्रकारे तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर या वस्तू आपण एका प्लेटमध्ये घेतलेल्या आहेत तर त्या आपण बाहेर न्यायच्या आहेत, उंबऱ्याच्या बाहेर न्यायच्या आहेत. आणि ह्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला आपल्या प्रवेशद्वार आहे तर तो तिथे उंबर उंबरठा असतो तर त्याच्यावरतीच ह्या वस्तू आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. आणि त्याचा जो धूर आहे तर तो पूर्ण घरामध्ये आपल्या पस पसरला पाहिजे, अशा पद्धतीने त्याचा धूर झाला पाहिजे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, वाईट दोष आहेत, वाईट शक्ती आहेत तर त्या देखील दूर होण्यास मदत होणार आहे. कारण बघा, पिंपळाचं पान हे साक्षात श्री हरी विष्णूंचं या पानामध्ये वास असतो. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचं देखील पिंपळाच्या झाडामध्ये निवास असतो. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की भीमसेनी कापूर हा घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी खूपच असा प्रभावी उपयुक्त आहे. ह्या दोन्ही वस्तू आहेत तर खूप प्रभावी आणि चमत्कारी वस्तू आहेत. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या घराच्या जेवढे रूम आहेत त्या रूममध्ये एक एक भीमसेनी कापूरची वडी आहे तर ती चारही कोपऱ्यांना ठेवायची आहे. यामुळे तुमच्यावरती कोणत्याही प्रकारची नकारात्मकता तसेच घरामध्ये भांडण, कलह, वादविवाद हे देखील होणार नाही. लक्ष्मी मातेचा आशीर्वाद, श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होणार आहे आणि यामुळेच तुमची प्रगती होणार आहे, तुमच्या मुलांची प्रगती होणार आहे, घराची तुमच्या भरभराट होणार आहे. नंतर हे जे पान आहे पूर्ण जळून झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर तुम्हाला एखाद्या झाडापाशी टाकून द्यायचं आहे किंवा तुम्ही बेसिंगमध्ये देखील टाकलं तरी देखील चालेल. तर मंडळी, अवश्य ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही गुरुवारी, मंगळवारी, शनिवारी कोणत्याही दिवशी हा उपाय आवर्जून करून पहा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा हा होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.